हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. सर्वांचं Vishranti official channel स्वागत आहे. चला तर मग आता आपला छोटासा ब्लॉग आज काढायचा म्हणलं. चाललंय कपडे शिवायचं, बसत नाही मी अजिबात. कपडे शिवायची सवय लागलेली ना, त्यामुळे बाहेर पण कपडे टाकू वाटत नाहीत. चाललंय सुनबाईचा टॉप शिवायचं. हे बघा, कपडा होता एका घरात कुर्तीचा, मी आज तर आणलंय शिवते. हातात धरून धरून मोबाईल पण ना हात अवघडतो. स्टँड बघा खराब झालेत माझे, दोन स्टँड आहेत पण दोन्हीची दोन्ही खराब झालेत. हे बघा, हे पण तुटलंय इथं आणि ह्याचं खालचं तुटून गेलंय. हे बघा, दोन स्टँड आहेत. मग असा व्हिडिओ काढायची लय आपदा होती, मोठा ब्लॉग काढताना ना लय आपदा होती. बघू आता आणते स्टँड. हे दोन होती माझ्याकडे, हे बघा दोन्हीची दोन्ही खराब झाली. माऊली आमचा आपटतो कधी कधी, खेळाय घेतो आणि आपटतो, मग हे असं खराब होत्यात, आणून पण काय फायदा नाही. त्याला दिसलं ना की खेळायलाच घेतो ते. मग ही दोन्हीची दोन्ही स्टँड बघा खराब झाली होती. काय करायचं, मोबाईल हातात धरून धरून मग त्यामुळं मोठे ब्लॉग काढू वाटत नाही. रेसिपीचे जे काढावं म्हणलं ब्लॉग तर ते हातात धरता येत नाही. एका याने फोडणीला टाकायचं, हलवायचं का एका हातात मोबाईल धरायचा असं होतंय. आणि मग ते व्हिडिओ पण नीट येत नाही. असा असा पार मोबाईल धरला ना मग ते व्हिडिओ असा छोटासाच येतोय का कुणास ठाऊक. असा पार पालता मोबाईल धरला म्हणजे व्हिडिओ असा छोटा छोटासाच येतोय व्हिडिओ. बघितला मी एक ब्लॉग कुठल्या तरी भाजीचा काढलेला, ते असं छोटीच व्हिडिओ येते का काय माहित. चला तर मग जाऊ द्या, हातात धरून धरून ना मोबाईल हात अवघडतोय, त्यामुळे जरा मोठे ब्लॉग पण काढत नाही मी, आपलं शॉर्टच काढते. काय करावं. हा चांगला आहे बघा स्टँड, हा वरचा मोडला नाही अडकवायचा मोबाईल, हे खालचं गेले मोडून. कसं ह्याला बी हातातच असं धरायला लागतंय आणि ह्याला कसं खाली उभा राहत होता हे बघा, पण हे वरचं मोडून गेलं. हे वरचं ना मोबाईल अडकवायचं इथलं मोडलंय इथलं. जाऊ दे, आणते आता दुसरा नवीन. तर चाललाय हा कुर्ती शिवायचा. हे बघा झालं, फिटिंग राहिलाय थोडासा, बाया बिया सगळं झालंय शिवणे. बघा फिटिंग फक्त राहिले, बायाला नाही अस्तर लावलं. हे बघा, चुरगाळला कपडा कसं बी ठेवून. तर मी बाहेर नाही टाकत अजिबात. सुनबाईचे पण आता जसं लग्न झाले ना तसं तिचे पण टॉप शिवते, टॉप ड्रेस सगळं शिवते मीच. पहिले पण शिवत होती, मुलीचे पण शिवत होती मीच ड्रेस, बाहेरचे पण घेत होती. पण आता पायाला लागल्यापासून तेव्हापासून घेत नाही मी बाहेरचे कपडे. तर कसं बरं पडतं, आपले पैसे वाचतात आणि बाहेर पण टाकू वाटत नाही आपल्याला. घरी शिवायची सवय लागलेली असते, बाहेर कपडे अजिबात टाकू वाटत नाहीत आपल्याला शिवायला, पैसे जातात ना पैसे, <laughs> त्यामुळे टाकू वाटत नाही.
आता टाकत पण नाही आणि दुसऱ्याचे पण घेत नाही, बंद केलेत घ्यायचे कपडे. आपले घरचे तेवढे, सुनेचे, मुलीचे ब्लाऊज, माझे ब्लाऊज, सुनबाईचे ब्लाऊज, सुनबाईचे ड्रेस. किती पैसे वाचतात बघा बरं मग घरचे वाचतात का नाही? मग घरी शिवले तर दुखतो पाय थोडाफार. मुलगा नाही शिवून देत, पण तसेच शिवते. मला नाही ती बाहेर शिवलेली ब्लाऊज ही आवडत, त्यामुळं मग शिवते मी घरी. चला तर आता ही कुर्ती शिवून घेते. अजून माझा एक ब्लाऊज शिवायचा आहे, कालच आणले अस्तरी जाऊन. चंद्रकोर साडी पाहुण्यांनी एका नेसावलेली मला, काळी काळी. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल ते. चला तर आता ही टॉप शिवून घेते मी. हे बघा, आता मशीनवर बसलेलीच आहे. थोडा वेळ आहे अजून सुनबायला जायला, तोपर्यंत आपला ही टॉप पूर्ण होईल. आता काय नुसती फिटिंग राहिली, सर्व जोडून घेतलंय, गळे बिळे सगळं, बाह्या बिया पूर्ण शिवल्यावर मग अजून दाखवेल दुसऱ्या व्हिडिओत टॉप. कपडा होता हा घरात, मग अस्तर आणला आणि शिवला. पांढऱ्या लगेच ही घातली त्याच्यावर तर चालते. तिला आवडला, ती म्हणली शिवा मम्मी. मग म्हणलं शिवते बाय. मग कापला. 2 दिवस झाले थोडा थोडा शिवती, जसा वेळ मिळेल तसा शिवते मी. सकाळचं ती असती तोपर्यंत शिवती, संध्याकाळचं काही वेळ मिळत नाही. संध्याकाळचं काम असते मला, स्वयंपाक, माऊलीचं करायचं सगळं. चला तर मग बाय बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय महाराष्ट्र, जय अहिल्या, जय मल्हार, जय महाराष्ट्र.